शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी कायद्याचं ज्ञान अवगत केलं पाहिजे. कायदेविषयक मार्गदर्शन शिबिरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये कायद्याबद्दल जागरूकता करणं शक्य आहे, असं मत गारगोटी इथले न्यायाधीश एन डी रुद्रभटे यांनी व्यक्त केलं. विधी सेवा समिती आणि बार असोसिएशनच्या वतीनं गारगोटी हायस्कूल इथं आयोजित कायदेविषयक मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. विधी सेवा प्राधिकरण आणि गारगोटी बार असोसिएशनच्या वतीनं गारगोटी हायस्कूल इथं कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. न्यायाधीश एन डी रुद्रभटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कायद्याचं पुरेसं ज्ञान नसल्यामुळं अनेकांकडून छोट्या मोठ्या चुका घडतात. चुका टाळण्यासाठी विद्यार्थ्यांसह प्रत्येकाला कायदेविषयी माहिती असली पाहिजे. कायदेविषयक शिबिरांच्या माध्यमातून त्याबद्दल जागरूकता निर्माण होईल, असं मत न्यायमूर्ती एन डी रुद्रभटे यांनी व्यक्त केलं. ज्येष्ठ वकील S D Bhosale, advocate V D Mhangore, advocate Harshada Porlekar आणि ॲडव्होकेट अपूर्वा देसाई यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी गारगोटी बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Sangramsingh Kadav, advocate A V Karwal, advocate A B Porlekar, S S Kagwade, प्राचार्य मिलिंद पांगिरेकर, युवराज शिगावकर, आर पी गव्हाणकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.